नमस्कार मित्रांनो, मी आपले ऍक्टिव्ह एज्युकेशन मध्ये स्वागत करतो आहे. आपणासाठी मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. कर्मचाऱ्यांना सुखद धक्का, महिना संपण्यापूर्वीच होणार पगार. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे गुड न्यूज, कर्मचाऱ्यांना सुखद धक्का दायक महिना संपण्यापूर्वीच होणार पगार. नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना सुखद धक्का देणारी ही महत्वाची बातमी आहे. महिना संपण्यापूर्वीच होणार पगार. तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. कर्मचाऱ्यांना एक सुखद धक्का बसणार आहे, कारण बातमी आहे कर्मचाऱ्याच्या पगाराच्या संदर्भात. कर्मचाऱ्याचे दोन दोन महिने पगार लेट होत असतात आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या नित्याची बाब ही झाली आहे. जून महिन्यापासून पुढे प्रत्येक महिन्याचा पगारही साधारणतः जुलै महिन्याच्या अंतिमला मिळतो. पण आता सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसणार आहे. कोणीही मागणी न करता, निवेदन न देता चक्क पगार आता खात्यात जमा होणार आहे आणि तेही महिना संपण्यापूर्वी दोन दिवस अगोदर. शिक्षण अधिकाऱ्याकडून कधी विलंब होतो तर कधी लेखा अधिकाऱ्यांकडून विलंब होतो, तर कधी वित्त विभागाकडून विलंब होतो, तर कधी कोषागार कार्यालयात निवेदने देत राहतात तरीही पगार हमखास लेट होत असतात. डीडीओ वन पासून तर डीडीओ टू पर्यंत पगार बिले जाता जाता महिना संपतो. त्यानंतर पगार पंचायत समितीत कार्यवाही सुरू होते आणि जिल्हा परिषदला ही कार्यवाही या वेळेत निघून गेलेली असते आणि सारी प्रक्रिया संपल्यानंतर कोषागार कार्यालयातून पगार रवाना होतात. परंतु आता पगारासाठी स्टेट बँकेचे ई कुबेर प्रणाली वापरली जात आहे. त्यामुळे त्याचे संनियंत्रण हैदराबाद येथून किंवा हैदराबाद वरून केले जात आहे. संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन असल्याने आता पंचायत समिती ते जिल्हा परिषदेतील यंत्रणेला अगदी वेळेवर काम पूर्ण करावी लागणार आहे व त्याचा परिणाम म्हणून यानंतर प्रत्येक महिन्याचा यापुढे पगार उशिरा तर सोडा, अगदी महिन्याच्या संपण्याच्या आतच जमा होणार आहेत. पगाराची ई कुबेर प्रणाली वापरताना आता एखाद्या कर्मचाऱ्यांचे खाते क्रमांक चुकला तरी संपूर्ण पगार खोळंबतो. म्हणून हे प्रकार यापूर्वी घडलेले आहेत. त्यामुळे आता अगदी विभागनिहाय आढावा घेत आहे. प्रत्येक कर्मचाऱ्यांचे बँक खाते क्रमांक तपासून घेतले, त्याची खातरजमा करून घेण्यात आली आहे. त्यातूनच जून महिन्याचा जुलै महिन्यात जमा होणारा पगार चक्क आता तीस जुलै रोजी जमा होणार आहे. मे महिन्याचा सुद्धा ही प्रक्रिया प्रयोगात्मक पद्धतीने वापरून पगार करण्यात आले आहेत. शक्यता आहे की सर्वच कर्मचाऱ्यांचे पगार एकतीस मेला कर्मचाऱ्याच्या बँक खात्यात जमा झाले असाव्या. सर्व शिक्षकाचे पगार महिन्याच्या एक तारखेला त्यांच्या खात्यात जमा करावे असा नियम आहे. याबाबत दोन हजार सोळा मध्ये राज्य शासनाने एक जी आर ही निर्गमित केला आहे. परंतु जिल्हा परिषद वगळता कधीही एक तारखेला पगार जमा झालेला नाही, तर उलट दोन दोन तीन तीन महिने विलंब होतो. परंतु आता ई कुबेर प्रणालीच्या वापराने एक तारखेचा पगार आधीच जमा होणार आहे. पुन्हा भेटूया आमच्या ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवनवीन अपडेट्स. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.